दोन काडीचे आता एकवीस फुटवे झालेले आहेत.
वीस आणि एकवीस.
जबरदस्त जबरदस्त. जरी मला रिझल्ट मिळाला किंवा आमच्या इंडिया अॅग्रो ब्रँडचे तुम्ही प्रोडक्ट वापरले, तुम्ही आम्ही त्या शेतावरती आम्ही पोहोचणार, त्या बांधावरती पोहोचणार. तुम्हाला सांगू, आता तुम्हाला जसं येते वेळी दाखवलाय व्हिडिओ ना, चालायला रस्ता पण नाहीये, तरी पण आम्ही न टाळता या शेतात आलेलो आहोत.
Yes yes. तर शेतकरी, आज आपण इथे आलो आहेत पोंभुर्ले या गावामध्ये. प्रत्यक्षात या चिखलातून चाललोय आपण सचिन गायकवाड यांच्या शेतीमध्ये. कशा प्रकारच्या शेतीचा रिझल्ट आलाय त्यांचा इंडिया ॲग्रोचा बघायला. आणि खरोखर एक एक गोष्ट सांगतोय तुम्हाला, तर मजा येते, मजा येते चिखलातून चालायला आम्हाला खरोखरच. तर आपले ABHISHEK AGRO SERVICESचे सर्व सर्व हा गावकर सर स्वतः आम्ही एक छोटासा व्हिडिओ पाठवला होता त्यांना भात शेतीचा, आणि तो रिझल्ट आल्यामुळे स्वतःहून चिपळूणवरून इथपर्यंत आलेले आहेत. आणि आज स्वतः त्या शेतीत चालण्यासाठी ह्या चिखलातून चालत आहेत. आणि ते नेहमी यूट्यूबला सांगत असतात व्हिडिओमध्ये, मी प्रत्येकाच्या शेतीवरती, शेतावरती, बांधामध्ये जाऊन मी रिझल्ट देत असतो लोकांना. आणि आपण पाहू शकतो कशा पद्धतीचा चिखल आहे ते बघा, अशा पद्धतीच्या चिखलातून. आता बघूया आपण त्यांचे चिरंजीव कसे चिखलामध्ये आलेले आहेत बघा, बूट बीट त्यांचे पूर्ण गेलेले आहेत चिखलामध्ये बघा, पाहू शकतो. तर एक सुंदर असा रिझल्ट आपण पाहायला चाललो आहे. आणि हे आपले सर्वे सर्व आहे गावकर सर, पाहताय ना, हे बघा मजा येते ना सर?
जबरदस्त, मजा येते, मजा येते. हा, काम करायला एकदम कोकण जबरदस्त, number one, number one.
सर कसं वाटतं आमच्या कोकणात आल्यानंतर इथे सिंधुदुर्गात तळ कोकणामध्ये number one नाही सर? अशा पद्धतीने आम्ही शेतीमध्ये जाऊन सर लोकांना सांगत असतो प्रोडक्ट्स, आणि ह्या पद्धतीने आम्ही काम करतोय आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वाढतोय सर.
Yes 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 sir, yes sir.
ते जबरदस्त सर. आणि इथे आमची पुरी टीम चालली आहे बघा समोरून. आता पोचलो आहे बघा आपण, आलोच इथे आलो बघा शेतीमध्ये. आता हळूहळू त्यांच्या आपण प्लॉटवर चाललो आहेत शेतीवरती. हे बघा.
नमस्कार, ABHISHEK AGRO SERVICES मध्ये मी सर्व शेतकरी मित्रांचं मनापासून स्वागत करतोय. आज पुन्हा एकदा मी आलोय देवगड तालुक्यामध्ये पोंभुर्ल्या गावामध्ये आणि एक वेगळाच व्हिडिओ बनवतो. वेगळा म्हणजे भात शेतीवरती. या वर्षी आम्ही भात शेतीला पण काही प्रोडक्ट दिलेले आहेत आणि त्याचा रिझल्ट आपण तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहोत. आता ज्यांची शेती आहे ते शेतकरी स्वतः मालक इथे उभे आहेत, त्यांचा आधी पहिला परिचय करून घेऊया. तुम्ही सर तुमची ओळख सांगा.
मा नमस्कार, मी सचिन गायकवाड, मुक्काम पोस्ट पोंभुर्ले, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. मी अ, इथं अ, शेतीमध्ये भूअस्त्र, ग्रो मॅजिक आणि ग्रो मॅजिकची फवारणी अ, आणि ॲलोपची एक फवारणी असं केलं आहे.
ओलिपची फवारणी, ओलिप, ओके ओके <clears throat> okay
ओलिपची फवारणी मी केली आहे आणि मला त्याचा रिझल्ट चांगला आहे, अ, आलेला आहे, ते मी तुम्हाला दाखवत आहे.
ओके. आता मला सांगा, तुम्हाला हे दिलं कोणी?
माझे परम मित्र महेंद्र मांडवकर यांनी मला एक सांगितलं की ट्रायल मारून बघ शेतीवर कसं होतं ते, आणि त्याचं सम- केल्यावर ट्रायल मारल्यावर मला लगेचच रिझल्ट आला आहे.
ओके ओके.
सर, तुमची जरा ओळख सांगा.
अ, नमस्कार, माझं नाव महेंद्र दत्ताराम मांडवकर. मी म- इथलाच पोंभुर्ल्यामधलाच आहे. एक वर्षभर मी आज प्रयोग अ, करीत आलेलो आहे म्हणजे शेतीचा. मी म्हटलं की अ, मी केला आहे, याला म- माझ्या मित्राला म्हटलं की अरे हे घे आणि जमिनीत टाकून तरी बघ काय त्याचा रिझल्ट येतो तो.
येस,
पण आज त्याला उत्तम प्रकारे रिझल्ट आलेला आहे.
ओके ओके, छान. आता <clears throat> पुढची माहिती देण्यापूर्वी माझे सहकारी जे आम्ही एकत्र काम करतोय त्यांची थोडी ओळख होऊ दे, त्यांच्या हिशोबाने पहिलं बोलूया आपण.
नमस्कार, माझं नाव प्रशांत धोंड, देवगडमधून आहे.
नमस्कार,
तर आज आपण पोंभुर्ला ह्या गावामध्ये आहोत आणि असा एक सुंदर रिझल्ट पाहायला आलो आहे. पण हे रिझल्ट पाहायच्या अगोदर की मी एक छोटीशी क्लिप ह्या अ, भात शेतीची आम्ही पाठवली होती युट्यूबला अभिषेक ॲग्रो सर्व्हिसेसला. तर आज आम्ही आज लकी आहोत की आपल्यामध्ये अभिषेक ॲग्रो सर्व्हिसेसचे सर्वे सर्व हा आपल्यामध्ये स्वतः हजर आहेत, Krishnaji Gaonkar sir.
thank you sir.
आणि खरोखरच आज आम्ही आनंदी आहोत की आतापर्यंत युट्यूबला आपण त्यांना पाहतोय, पण स्वतःहून इथे आलेले आहेत. तर अ, आपण हा जो रिझल्ट का आहे तो आपण पाहणार आहोत. आता सर आणि इथे सर आला, thank you sir, आम्हाला इथे व्हिजिट केलात.
येस, मी नेहमी तुम्हाला सांगत असतो सर्वांना की छोटा जरी मला रिझल्ट मिळाला किंवा आमच्या इंडिया ग्रो ब्रँडचे तुम्ही प्रोडक्ट वापरले, तुम्ही आम्ही त्या शेतावरती आम्ही पोचणार, त्या बांधावरती पोचणार.
Yes
अक्षरशः तुम्हाला सांगू, आता तुम्हाला जसं येते वेळी दाखवलाय व्हिडिओ ना, चालायला रस्ता पण नाहीये, तरी पण आम्ही न टाळता या शेतात आलेलो आहोत.
yes yes येस
या सरांनी काय केलं, मी जरा सविस्तर समजून सांगतो. ह्याला चिखलामध्ये ज्यावेळी चिखल करतो आपण, लावणी करतो, त्या लावणीमध्ये फक्त भुवस्त्र दिलं सर, बरोबर?
होय ना, होय.
भुवस्त्र टाकलं आणि किती काड्या लावल्या सर?
दोनच काड्या लावल्या.
दोनच काड्या. पहिला आवा पद्धत होती, एवढा मोठा आवा लावला जात होता, पण आता दोन काड्या लावल्या जातं.
yes
दोन काड्या लावल्यानंतर पंधरा दिवसांनी ते स्वतः शेतात येऊन बघितलं तेव्हा आठ दहा फुटवे होते. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दिलेलाच आहे, पाहिलाय तुम्ही. <clears throat> मी म्हटलं आता बघू जरी, परत पंधरा दिवस झाले, आज मी महिन्यानंतर येणार होतो पण माझी विजिट असल्यामुळे म्हटलं पंधरा दिवसांनी बघूया तरी. आज तुम्हाला प्रत्यक्षात मी दाखवणार किती फुटवे आहेत. सर, आम्हाला थोडंसं फुटवे मोजून दाखवाल?
दाखवतो.
येस सर, पुढे या जरा व्यवस्थित, एक एक व्यवस्थित मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस.
जबरदस्त जबरदस्त. ओके, <clears throat> मला सांगा, लावणी झाली, लावणीमध्ये भूवस्त्र टाकलं, पंधरा दिवसांनी त्यांनी ग्रो मॅजिकचे फवारणी दिले. सर, किती फवारण्या झाल्या आतापर्यंत?
दोन फवारण्या झाल्या.
दोन फवारण्या झाल्या, म्हणजे ह्या लावणीला फक्त एक महिना झालाय. पहिल्या पंधरा दिवसात आठ दहा फुटवे, परत पंधरा दिवसांनी त्यांनी एक फवारणी दिली, <clears throat> त्याच्यानंतर कसं कुठली फवारणी दिली? ओलिपची.
ओलिपची अं, आठ दिवसांनी.
ओलिप किती दिवसांनी दिली सर? भुवस्त्र, ग्रो मॅजिक आणि ओलिप दिल्यानंतर दोन काडीचे आता एकवीस फुटवे झालेले आहेत.
येस,
अजून पंधरा दिवसानंतर परत एक व्हिडिओ बनवणार तुम्हाला. हे रिझल्ट आहेत ना, रिझल्ट जबरदस्त आहेत मित्रांनो.
जबरदस्त.
मी प्रत्येकाला सांगतो, तुम्ही शेती सोडू नका, शेतीकडे वळा. अधिक उत्पन्न, आमची टॅगलाईन आहे, शेतकऱ्याचा खर्च करणार कमी आणि जास्त उत्पन्नाची हमी.
आम्ही
येस.
आता आम्हाला ह्याच्यातून काय समजवायचं माहिती आहे तुम्हाला, की हे ह्याच्या जवळ दाखवा जरा क्लोज, किती हिरवं गार झालेलं आहे आणि इथेच बाजूला केमिकलची शेती आहे. सर तुम्ही जरा नेऊन दाखवा त्यांना तुमचं शेत आणि बाजूचं शेत.
ओके.
ओके, जाऊ दे पुढे, इकडूनच जाऊ दे, इकडूनच जाऊ दे.
ओके. इथं बाजूला
हा चला जावा, कुठूनही जावा.
तिथून दाखवतोय.
हा बोला जावा.
आपलं आपलं शेत हे भूअस्त्राचं आहे आणि हे युरियाचं ख युरियाचं शेत दाखवतो बाजूचं. हे युरियाचं युरियाचं शेत आहे, युरिया मारलेलं केमिकलचं. याला कसा करपा आलाय तो बघा. याला या फांदीला करपा आलाय, पूर्ण पूर्ण करपा आलाय फांदीला, पूर्ण शेताला करपा आलाय आणि आपलं पूर्ण हिरवगार आहे. ते तिकडे संपूर्ण बाजूला पिवळं पिवळं झालं आहे हे शेत.
तिकडे.
हे युरिया खत पिवळं पिवळं दिसत आहे. हे पिव युरिया खताचं शेत पिवळं पिवळं दिसत आहे. हे बाजूला आपलं भूअस्त्राचं ख- हे भूअस्त्राचं आणि ग्रो मॅजिकचं शेत आहे. हे हिरवं हिरवं गार दिसत आहे. हे बघा, याची उंची पण भरपूर वाढली आहे आणि व्यवस्थित झाला आहे तो. हा संपूर्ण व्हिडिओ मी दाखवत आहे. का दाखवत आहे तर हे भूअस्त्राने अं, क- कसा रिझल्ट येतो हे मी दाखवत आहे. आणि आमचे मार्गदर्शक स्वतः इथे आले आहेत आमच्यासाठी व्हिजिट करायला. आम्ही त्यांचे पण धन्य धन्यवाद मानतो. मार्गदर्शन एवढा रिझल्ट आला आहे. हे संपूर्ण शेत हिरवं हिरवं आपलं गार एकदम व्यवस्थित दिसत आहे आणि तिकडे शेत पिवळं दिसत आहे.
तर दोन वाढले बरोबर.
यस
त्याच्या बाजूला ती उंची नाही वाढली, आपली उंची वाढली आहे.
यस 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 जबरदस्त. आणि त्यांना सांगितलं होतं, सर तुम्ही हे किती गुंठ्याला केलंय?
पंधरा गुंठे.
पंधरा गुंठे. सर त्यांना सुरुवातीला सांगितलं होतं थोडंसं करा, एका गुंठ्याला करा, एका चोंड्याला करा, एका वाफ्याला करा. मग ते बोलले नाही, करायचं तर पुऱ्या पंधरा गुंठ्याला करायचंय.
पंधरा गुंठ्याला करा.
मित्रांनो काय वाटतं तुम्हाला, का वाटतं तुम्हाला की थोडा तरी प्रयोग करून बघितला पाहिजे का नाही भात शेतीवरती?
हो.
आपण काय चाललंय की भात शेतीत पिकत नाही, खर्च जास्त होतो आणि उत्पन्नच मिळत नाही. म्हणजे जेवढा खर्च येतो ना भात शेतीला <clears throat> तेवढा म्हणजे तेवढं आउटपुट निघत नाही, तेवढं उत्पन्न निघत नाही. त्यामुळे लोक बोलले शेतीच नाही करायची, बाहेरून विकत आणून खाल्लं तर चालेल. पण मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, शेतीमध्ये थोडा प्रयोग करून बघा, थोडंसं बघा, एका गुंठ्यासाठी घ्या. ज्यांना कोणाला वाटत असेल <clears throat> की आपल्याला पण करायचं आहे, तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा. हे भाताचा विषय नाही, नाचणी आहे, फळभाजी आहे, पालेभाजी आहे, सगळ्यासाठी जे तुमचे प्रॉब्लेम असतील, ज्याच्यात उत्पन्न येतच नाहीये त्यात उत्पन्न काढून देण्याची आमची जबाबदारी आहे. आता <clears throat> परत आपण याचा व्हिडिओ कधी बनवायचा? एक पंधरा दिवसानंतर.
पंधरा दिवस.
परत एक व्हिडिओ बनवायचा फुल आल्यानंतर. दुसरा व्हिडिओ बनवायचा जे पसवतं ना, ज्यावेळी लोंबी बाहेर येते, एक नंबरची लोंबी, जेवढे फुटवे तेवढी लोंबी, तेवढं त्याला <clears throat> उत्पन्न, म्हणजे उत्पन्न वाढीसाठी एकही दाना चीम होणार नाही ही गॅरंटी, पोल होणार नाही ही गॅरंटी.
ओके. ओके.
तेव्हा आम्ही प्रत्येक शेतकरी मित्रांना एक रिक्वेस्ट करतो, रिक्वेस्ट, थोडं तरी थोडं वापरा, जास्त मोठं वापरायची काही गरज नाहीये.
गरज नाही.
तुम्हाला पण असाच रिझल्ट मिळेल आणि असाच रिझल्ट तुम्हाला मिळण्यासाठी सर्व शेतकऱ्यांना thank you बोलतोय. धन्यवाद.